नमस्कार सर्वांना. गेल्या दोन दिवसापासून मला काही कारणामुळे व्हिडिओ करणं जमलं नाही, परंतु माझ्या कविता वात्रटिका प्रसिद्ध होत गेल्या. आज मी आपल्यासमोर घेऊन आलो आहे माझी एक कविता, जी अत्यंत निर्भीड अशा माझ्या लेखणीला लिहिलेली आहे आणि सगळ्या विषयावर प्रकाश टाकलाय. सध्या काय चाललंय, सध्याचं जे वास्तव आहे ते काय आहे, सगळ्या गोष्टीवर मी प्रकाश टाकलाय. मग चाहे ती होल्डिंग होल्डिंग पडून दुर्घटना झालेली, माणसं मेलेली घटना असेल, पुण्याचा कार अपघात असेल, किंवा बिनकामाचे कर्मचारी शासन जे पोसायला लागले भयंकर, की त्यांना ड्युटीवर असतानाही काय काम, काहीच काम नसतं आणि सुट्टीवर तर काहीच नसतं. असे अनेक कर्मचारी की ज्याच्यामुळं शासनाची तिजोरी रिकामी व्हायली, बहुसंख्य कर्मचारी शासन पोचतंय आणि ज्यांना खरं काम आहे त्यांना पगार कमी आहे, त्यांचा प्रपंच भागत नाही, याच्यावरही प्रकाश टाकलाय. त्याच्यानंतर काही लोकांच्या गोष्टी रिकाम्या अशा डोक्यात यायला लागल्यात की ते बिनकामाचं जरी असलं आणि त्यांच्या विरोधात बोललं की लगेच त्यांच्या <clears throat> हक्कावर गदा येते, त्यांच्या स्वातंत्र्यावर गदा येते, लोकशाहीची हत्या होते, सुरू होते नाटकं त्यांचे. याच्यावरही प्रकाश टाकलाय. इथं गुन्हेगार मोकाट सुटलेत आणि खरे निष्पाप जे लोक आहेत ते गांजून गेलेत, अक्षरशः गांजून गेलेत, त्यांचा कुणीही वाली राहिला नाही. कमिशनर सारख्या अधिकाऱ्याला खुनाच्या धमक्या यायल्यात, तहसीलदार सारख्या अधिकाऱ्यावर जीवघेणे हल्ले व्हायला लागलेत, कुणी लोक रिकाम टेकडे जाती जातीत भांडणं लावायला लागलेत कारण नसताना. काय चाललंय, कशामुळे हे उद्योग चाललेत आणि काय मिळालंय लोकांना असं करून, परंतु त्याच्यात त्यांना आनंद वाटतो. आणि म्हणून मी माझ्या निर्भीड लेखणीतून याचा समाचार मागही मी म्हणून गेलो की मी समाचार घेत राहणार, मी माझं मत मांडत राहणार, कारण मला माझ्या कवितेला पुरस्कार नको आहे. मला माझी कविता संमेलनात गाऊन तिला स्वतःच टाळ्या घेऊन माझी लाल करायची नाहीये. माझी लेखणी सत्यावर लिहित राहणार, सत्य समोर आणत राहणार. मग ते ते चाहे कोणाला आवडो या ना आवडो. मराठीत एक म्हण आहे की सत्य असेल पण ते स्वख्या माईला आवडणारं नसेल तर तिच्या समोर बोलून बघा, तिला राग येतो का नाही ते अनुभव घेऊन बघा एकदा. तुमची सख्खी माय जन्म देणारी, परंतु तिला जी अप्रिय गोष्ट आहे किंवा तिला जी लागणारी बोचणारी गोष्ट आहे पण ती खरी आहे, ती बोलून बघा, ती राग येते, रागात येते का नाही येते. आणि म्हणूनच खरं बोललं की सख्या माईला राग येतो असं याचं टायटलच मी दिलंय आणि प्रत्येक गोष्टीवर प्रकाश टाकलाय. ऐकूया माझी माझं हे काव्य आजचं, खरं बोललं की सख्या माईला राग.
परवानग्या देताना पैसे घेऊन जमिनीत पोल गाडले जातात. परवानग्या घेताना पैसे घेऊन परवानग्या देताना पैसे घेऊन जमिनीत पोल गाडले जातात आणि माणसं मेल्यावर सर्वे करून बाकीचे होल्डिंग काढले जातात. काय उपयोग आहे त्याचा? बारचे लायसन एवढे दिलेत की पोरं दारू ढोसत आहेत. बिअर बारचे लायसन एवढे दिलेत की पोरं दारू ढोसत आहेत आणि तीन मुलात दोन शिक्षकांना सरकारी शाळा पोसत आहेत. बघा झेडपी शाळेची काय अवस्था आहे. मुलंच नाहीत, कुठं शिकायला यायला मुलंच तयार नाहीत झेडपी शाळेमध्ये. आणि मग शिक्षक लोक आपलं मस्तपैकी आरामात बसतेत आणि दोन दोन शिक्षकांना तीन तीन मुलं आहेत. मारुत ह्या निवृत्ती महाराज सांगतात कीर्तनामधून, काही खोटं नाही ते. आणि त्यांना लाखो रुपये पगार आहे. आणि म्हणून बारचे लायसन्स एवढे वाढलेत की पोरं दारू ढोसत आहेत आणि तीन मुलात दोन शिक्षकांना सरकारी शाळा पोसत आहेत. बिनकामाचे जास्त पगाराचे दोस्तांना दारू पाजत आहेत. काय करतील ते मग? अहो महिना संप महिना संपत आला की दुसरी गड्डी तयार आहे नोटाची, काम काहीच नाही. आणि म्हणून मग ते जास्त पगारावाले बिनकामाचे दोस्तांना दारू पाजवत आहेत आणि बस कंडक्टर मात्र पंधरा हजारात महिनाभर घंटी वाजवित आहे. चूक आहे का काही माझं? का त्याला काम नाही, त्याला ड्युटी नाही, का त्याला पगार एवढा कमी असावा? त्यानं प्रपंच कसा भागवावा? आणि म्हणून बिनकामाचे जास्त पगारावाले दोस्तांना दारू पाजवत आहेत आणि बस कंडक्टर मात्र पंधरा हजारावर महिनाभर घंटी वाजवत आहेत. रिकाम टेकड्या लोकांचा इथे रिकामी गोष्ट डोकात येते. एवढे रिकाम टेकडे वाढलेत. रिकाम टेकड्या लोकांच्या इथे रिकामी गोष्ट डोक्यात येते आणि त्यांच्या विरोधात थोडं बोललं की लगेच लोकशाही धोक्यात येते. बघा कसं नवल आहे ते. रिकाम टेकड्या लोकांच्या इथे रिकामी गोष्ट डोक्यात येते आणि त्यांच्या विरोधात थोडं बोलून बघा, लगेच लोकशाहीची लोकशाही धोक्यात आली म्हणतात ते. खोटं मस्त एसीत लोळतंय, खऱ्याला उन्हाचे चटके आहेत. खोटं मस्त एसीत लोळतंय, काय फिकर नाही त्याला. अनेक पतपेढ्यावाले घोटाळे करून पळून चाललेत, लाखो लोक करोडो रुपये त्यांचे अडकलेत, काय त्यांना तमा नाही त्याची. एखादा व्हिडिओ करून मोकळे व्हायला लागलेत आणि मस्त एसीत लोळायला लागलेत. म्हणून खोटं मस्त एसीत लोळतंय, खऱ्याला उन्हाचे चटके आहेत आणि गुन्हेगार निबंध लिहित बसलेत, निष्पाप लोकांना फटके आहेत. बरोबर आहे की नाही? आयुक्तासारख्याला खुनाच्या धमक्या, आयुक्तासारख्याला खुनाच्या धमक्या आणि तहसीलदारावर हल्ले आहेत आणि जाती जातीत भांडणे लावायचे जाणत्या लोकांचे सल्ले आहेत.
जे सल्ले देणार आहेत ना ते निर्बुद्ध नाहीत, खूप चालाख आहेत, जन्म गेला त्यांचा, परंतु अजूनही सल्ला चालूच आहे त्यांचा. आणि म्हणून आयुक्तासारख्याला खुनाच्या धमक्या, तहसीलदारावर हल्ले आहेत आणि जाती जातीत भांडणे लावायचे जाणत्या लोकांचे सल्ले आहेत. राजकारण फक्त खाण्यासाठी, राजकारण फक्त खाण्यासाठी असे इथले चित्र आहे. राजकारण फक्त खाण्यासाठी असे इथले चित्र आहे. आणि नेता म्हणून घेणारा सुद्धा अंडरवर्ल्डचा मित्र आहे. नेता म्हणून घेणारा सुद्धा अंडरवर्ल्डचा मित्र आहे. महाराष्ट्रा देशा कसं होणार तुझं? या चिंतेपोटी मी अशी माझी निर्भीड लेखणी तुमच्यासमोर आणलेली आहे. पटली, आवडली तर अवश्य सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा. पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन मी आपल्यासमोर येईल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.